नमस्कार मित्रांनो, Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. मानिनी खूप जास्त हायपर झालेली असते, कारण काव्या घरातून अचानकच कोणालाही न सांगता गेलेली असते. त्यामुळे ती म्हणत असते, काय करायचं आता ह्या मुलीचं, कुठे शोधायचं आणि हिने सदा फोनसुद्धा केला नाही किंवा कळवलंसुद्धा नाही, अशी कशी ही वागू शकते. आणि तेव्हा आता इथे पार्थ म्हणत असतो, आई प्लीज तू चिडू नकोस ना, तू शांत राहा, मी शोधतो. अरे पण ती सकाळपासून तुम्हा कुणाचं तिच्यासोबत भांडण झाले का? जेव्हा ती बाहेर जो जीवा आहे त्याच्या रूममध्ये चहा घेऊन गेली त्यानंतर ती गायब झाली. आणि तेव्हाच आता जीवाला इथे आठवत असतं की आता आपण हे नातं संपूयात, ह्या नात्याला वेळ देण्यात आणि पुढे नेण्यात काहीच अर्थ नाही आहे. म्हणून तर आता काव्या कुठे गेली असेल. इकडे मात्र काव्या सतत कॉल करत असते पण काही फोन लागत नसतो. आणि त्यावर नंदिनी म्हणत असते, मी एक काम करते, घरी फोन करून पाहते. जेव्हा तिने घरी फोन केला तेव्हासुद्धा आता तिचा फोन लागलेला नाही. त्यामुळे आता सगळेजण टेन्शनमध्ये असतात. इकडे मात्र पार्थ म्हणत असतो, मी बाहेर जातो आणि बाहेर शोधून येतो. आणि तेव्हा मानिनी बोलत असते, आई तू ती इथेच थांब, तू तुझी काळजी घे. त्यावर मानिनी म्हणत असते, नाही मी इथे का थांबू, मला काय झाले, जोपर्यंत मी येत नाही आणि काव्याला पाहत नाही तोपर्यंत मला शांत बटवणार बसवणार नाही. त्यावर नंदिनी म्हणत असते, आई खरं तर यांच्या ड्रेसिंगची वेळ झालेली आहे, तुम्ही प्लीज यांचं ड्रेसिंग करून घ्याल का? मी तिच्या मैत्रिणीशी फोन करून पाहते आणि ती कुठे गेली काही कळतं का हे सुद्धा पाहते. त्यावर पारससुद्धा म्हणत असतो, हो आई तू थांब जीवाजवळ, मी जाऊन पाहून येतो ती कुठे बाहेर भेटते का आणि त्यासोबतच कुठे गेले का. त्यावर मानिनी बोलत असते, नंदिनी मला राहून राहून एकच गोष्ट अशी वाटते, पण बोलू नये पण बोलते, तुझ्यातला एकही गुण काव्यामध्ये कसा नाही गं? तू बहीण आहेस तिची मोठी, पण तुझा एकसुद्धा गुण तिने का आणि कशामुळे नाही घेतला हेच मला कळत नाही. जेव्हा ती इथे सकाळी जीवाच्या खोलीमध्ये चहा घेऊन गेली आणि चहा घेऊन गेल्याच्यानंतर ती परत आली तर कोणालाच दिसली नाही. नेमकं काय चाललंय ह्या मुलीचं कोणाला काहीच कळत नाही. हे सगळं सगळं काही मानिनी इथे बोलत असते आणि मानिनी म्हणत असते, नंदिनी मला एक सांग, तू अशी कोणाला न सांगता निघून जाशील का? त्यावर आता इथे नंदिनी बोलत असते, नाही मी जेव्हा केव्हा जाईन तेव्हा मात्र सगळ्यांना सांगूनच जाईन. असं इथे ती बोलल्याच्या नंतर जीवाला मात्र धक्काच बसलेला असतो. तर आता इथे जीवा मानिनीसोबत तिच्या खोलीमध्ये जात असतो जेणेकरून त्याचं इथे ड्रेसिंग बदलता येईल. तर इकडे मात्र पार्थ हा सैरभैर झालेला असतो. आत्तापर्यंत पार्थने अनिशालासुद्धा कॉल केलेला असतो आणि अनिशाला कॉल केल्याच्यानंतर समजतं की ती तिच्यासोबत नाही आहे. आणि त्यानंतर पार्थ विचार करतो, इथे काव्या ही रम्यासोबत असेल का, एकदा रम्याला आपण विचारून तर पाहायला हवं. म्हणून तो लगेचच रम्याला कॉल करायचं ठरवतो आणि रम्याला कॉल केल्याच्यानंतर रम्या गाडीतच असते. ती म्हणत असते, बोल ना पार्थ काय झालं?
त्यावर पार्थ म्हणत असतो, अगं रम्या, काव्या तुझ्याबरोबर आहे का? ती म्हणत असते, तू जोक मारतोयस का? ती माझ्यासोबत कशी असेल? अगं मग सरळ सरळ सांगणार नाही म्हणून. पण काय झाले पार्थ, प्लीज प्लीज सांग. त्यावर पार्थ म्हणत असतो, अगं काही नाही, काव्या घरातून दोन तासापासून घरी नाही आहे. दोन तास झाला मी तिला सगळेजण शोधतोय, तिचा फोनसुद्धा बंद आहे. त्यामुळे म्हटलं तुला काही सांगितलं आहे का किंवा तुझ्यासोबत असेल असेल तर विचारावं. अच्छा खरंच काव्या, अरे बापरे, तिचं काही झालं तर नसेल ना? पण असं कसं झालं, ती कुठे गेली, घर सोडून तर गेली नाही ना? त्यावर पार्थ बोलत असतो, जरा व्यवस्थित बोलशील का? आणि आत्ता हे सगळं बोलण्याची वेळ आहे का? तुझ्यासोबत नाही आहे एवढीच गोष्ट तू सांगू शकत नाही आहे का? त्यावर रम्या बोलत असते, अरे पार्थ नको काळजी करूस, तू भेटेल ती आणि मला जर काही समजलं तर मी तुला कळवेल. त्यावर पार्थ म्हणत असतो, हो तुला जर काही कळलं तर तू मला लगेचच फोन करून सांग. त्यावर रम्या म्हणते, हो हो नक्कीच सांगते. इकडे मात्र रम्याच्या पोटामध्ये अगदीच बटरफ्लाय उडाल्यासारखंच ती करत असते. काव्या गायब झाली हा आनंद मात्र तिचा खूपच जास्त ओसंडून वाहत असतो आणि तिला असं वाटत असतं आता काव्या गायब झाली बरं झालं, एकदाची ती परत येऊच नाही. इकडे मात्र अनिशा एकशे वीसच्या स्पीडनेच धावत काव्याकडे आलेली असते. दरवाजा उघडतात काकू आणि म्हणतात, काय गं अनिशा, एवढी का धावत आली आहेस, काय झाले? तेव्हा अनिशा मात्र खूप चिडलेली असते आणि म्हणत असते, सगळे काही उद्योग ह्या मुलीने करायचे आणि निस्तारायचे आपण, काय म्हणायचं ह्या मुलीला, ही मुलगी एक नंबरची बिंडोक आहे का? तिकडे पार्थ जिजू मला फोन करत आहेत, काव्या घरातून गेली दोन अडीच तास झालं गायब आहे, ती कोणालाच न सांगता आलेली आहे. त्यावर काकू म्हणत असतात, काय, पण तिनं तर मला असं सांगितलं की ती पार्थला सांगून आली म्हणून, आणि तू म्हणतेस की पार्थला सांगितलं नाही. त्यावर अनिशा म्हणत असते, नाही ना, मग त्यांनी कशाला मला इथे फोन केला असता, त्यांनी कोणालाच काही सांगितलेलं नाही आहे असं सुद्धा आता इथे अनिशा बोलत असते आणि ती म्हणत असते, मी पार्थजीजूंना मेसेज करते, थांबा. आता का काव्याची आई म्हणत असते, नाही ते करण्याची काहीच गरज नाही, थांब जरा, काव्याला आवाज दे. इकडे मात्र मानिनी खूपच टेन्शनमध्ये बसलेली असते व स्वात्या तिच्यासमोर पाण्याचा ग्लास घेऊन आलेली असते आणि मानिनी म्हणत असते, thank you Nandini. Nandini? व स्वात्या सॉरी सॉरी, मला वाटलं नंदिनीचा आहे असं त्या म्हणतात. काय गं मानिनी, आत्तापर्यंत आपण दोघीच एकमेकींसाठी होतो, एकमेकींची काळजी घेत होतो, आत्ता त्या दोन मुली आल्या आणि असं काय झालं गं? अगं ही काव्या ना एक नंबरची मूर्ख मुलगी आहे, शेवटी दाखवलेच ना तिने तिचे रंग, आणि तुला कधी कळणार ह्या सगळ्या काही गोष्टी. तेवढ्यातच आता इथे नंदिनीने तिच्या आईला घरी फोन केलेला असतो आणि घरी फोन केल्याच्यानंतर ती फोनवर बोलतच मानिनीजवळ येते आणि म्हणत असते, आई हे घ्या ना, आईंचा आईचा फोन आहे आणि काव्या तिकडे पोचलेली आहे. तेव्हा आता इथे नंदिनी मानिनीला तिच्या आईचा फोन देत असते.
आणि तेव्हा मानिनी बोलत असते. तिकडून मात्र शारदा मानिनीची माफी मागत असते. काव्याच्या वतीने मी तुमची माफी मागते, मला वाटलं ती तुम्हाला सांगून आली असेल, पण सॉरी, ती तिला तुम्हाला काही सांगून आली नाही. शारदा मानिनी म्हणत असते, अहो शारदाताई तुम्ही कशाला उगाच सॉरी म्हणताय, तुम्ही शारदा सॉरी म्हणू नका. आणि ती अशी न सांगून गेल्यामुळे घरामध्ये खूप गोंधळ झाला आहे, पार्थीला गेली दोन तास शोधत आहे असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच मात्र इकडे वसुआत्या बोलत असतात, काय गं नंदिनी, तुझ्या बहिणीने जे काही गुण उधळायचे होते ते सगळे काही गुण उधळलेच आहेत, आता मात्र हे सगळं आम्हाला सहन करावं लागते, निस्तारावं लागते. आणि त्यासोबतच आता इकडे अनिशा काव्याला खाली घेऊन आलेली असते आणि शारदा म्हणत असते, आत्ताच्या आत्ता तुझ्या सासूबाईंशी बोल, त्यांना सॉरी म्हण, मला काहीच ऐकायचं नाही, तुला तर मी नंतर बघते, कारण तू मला सांगितलंस की मी पार्थला सांगते किंवा मेसेज करते, पण तू तसं काहीच केलं नाही, पण आत्ताच्या आत्ता तू त्यांना फोनवर सॉरी बोलणार आहेस असं म्हणूनच आता काव्याकडे त्या फोन देतात. काव्याकडे फोन दिल्याच्या नंतर मात्र इकडे ऑलरेडीच मानिनी खूप भडकलेली असते. ती मानिनी लगेचच म्हणत म्हणायला सुरुवात करत असते, काय गं काव्या, तू आम्हाला गृहीत धरतेस, तू आम्हाला वेडं समजतेस, तुला एवढं माहेरपणाला जायचंच होतं तर सांगून जायचंच ना. तेव्हा आता इथे काव्या म्हणत असते, हो मला थोडासा अभ्यास करायचा होता. अगं अभ्यास काय करायचा होता, अभ्यासाच्या नावाखाली काही काय कारणं देतेस आणि काही उत्तर देऊ नकोस. अभ्यास करणाऱ्याला तो रस्त्यावरच्या लाईटच्या खांबाखाली सुद्धा अभ्यास करतो, तुला तर अख्खं स्टडी रूम आहे, तुझी बेडरूम आहे, काही कारणं देऊ नकोस. आणि अगं काव्या, समोरच्याला इतकंही गृहीत धरू नसा धरू नये. आणि तुला माहिती गेली दोन तास झालं पार्थ तुला सैरभैर रस्त्यावर इकडे तिकडे शोधत आहे, कमीत कमी जायचं होतं माहेरपणाला तर सांगून तरी जायचंच ना. त्यावर काव्या म्हणत असते, सॉरी काकू, मी ती मेसेज करणारच होते. मेसेज कधी करणार होतीस आणि का नाही मग केलास तू मेसेज? बाद झालं काव्या, खूप झाले तुझे आता नाटकंही. आता चांगलं माहेरी गेली आहेस तर माहेर पण चांगलंच एन्जॉय कर आणि अभ्यास झालं की ये आणि कळव येताना का माहेरी गेलेली आहेस तर इकडे सासरी येणार आहेस की नाही, का तिकडेच राहणार आहेस कायमची. तेव्हा मात्र आता काव्या म्हणत असते, कळवते मी तुम्हाला, मेसेज करते. हां, मानिनी म्हणत असते, ठीक आहे कळव. आता मात्र इकडे ह्या सगळ्या गोष्टी नंदिनी समोरच बोलल्या गेलेल्या असतात, त्यामुळे नंदिनीसुद्धा थोडीशी डिस्टर्ब झालेली असते. तिलासुद्धा थोडंसं टेन्शन आलेलंच असतं. मानिनीचं हे रूप पहिल्या वेळेसच बघत आहे. तेव्हा वसुआत्या म्हणत असतात, हो हे सगळं ठीक आहे. त्यावर आता मात्र इकडे ज्या शारदा आहेत त्या पुन्हा एकदा मानिनीशी बोलत असतात आणि म्हणतात, खरंच मानिनी ताई, मी तुमचे मनापासून सॉरी मागते आणि काव्याकडून मी तुम्हाला सॉरीसुद्धा म्हणते.
ती अशी नाही आहे, पण हल्ली खूपच विचित्र वागत आहे. त्यावर आता मानिनी म्हणत असते, ठीक आहे शारदाताई, मी तुमच्याशी नंतर बोलेल, असं म्हणून फोन ठेवला जातो. इकडे मात्र वसुआत्या अगीत तेल ओतल्याप्रमाणेच म्हणत असतात, आता शोभतेस ना खरी सासू, असंच नेहमी सुनांसोबत वागलं पाहिजे, असं मात्र वसुआत्या बोलत असतात. पण मानिनी मात्र खूप भावनिक झालेली असते, डोळ्यातून अश्रू त्यांच्या ओघळू लागलेले असतात. तेव्हा तिथे असलेली नंदिनी त्यांना सावरत असते. ती म्हणत असते, आई तुम्ही अशा अचानक का रडायला लागलात? तेव्हा मानिनी म्हणते, काय करू, किती नाही म्हटलं तरीसुद्धा तुम्हा सर्वांची काळजी वाटते. किती नाही म्हटलं तरी माझ्यातली सासू जागी झाली तरीसुद्धा आई आहे मी आणि तुम्हा सर्वांची काळजी वाटते. आता कुठे काव्याशी बोलले आणि काव्या सुखरूप आहे हे कळता क्षणी मात्र इथे मला थोडंसं बरं वाटलं. त्यावर आता वसुआत्या म्हणत असते, हां तुला हे असं जमतच नाही, अगं तू सासू आहेस ना, मग एवढं सगळं नाटके करायची काय गरज आहे, एवढं आई पण दाखवायची काही गरज नाही आहे. आणि ती मुलगी कशी वागत आहे हे तुला कळत नाही का? आणि एवढे लाड तूच करत आहेस, तुझ्यामुळेच ती अशी करत आहे, तू सासू आहेस त्यामुळे सासूसारखं जरा वागायला बोलायला शिकलं पाहिजे की नाही, असंच इथे आता वसुआत्या बोलत असते. आणि वसुआत्या ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर जा तू तुझ्या खोलीमध्ये जाऊन थोड्या वेळासाठी आराम कर असं तिला सांगतात. इकडे मात्र आता वसुआत्याला प्रचंड आनंद होत असतो. त्या लगेचच आता इथे जे काही रम्या आहे तिला फोन करायला जातात आणि नंदिनीला सांगून जातात, चल आपण दोघी स्वयंपाकाचं पाहूयात. स्वयंपाकासाठी सगळेजण जेवणाची खोळंबली आहेत. इकडे मात्र रम्याला फोन केल्याच्यानंतर वसुआत्या म्हणत असतात, रम्या खूपच महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. काय आहे तर काव्या माहेरी गेलेली आहे आणि सगळ्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की कधीही न चिडणारी मानिनी मात्र आज तिच्यावरती प्रचंड चिडलेली आहे. सोबतच तिने सासूगिरी काय असते हे दाखवलेलं आहे, आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. तेव्हा आता रम्याला प्रचंड आनंद होत असतो आणि ती म्हणत असते, आई सगळं काही आता आपल्या म्हणण्यासारखंच होईल. आता रम काव्या तिकडे माहेरी गेलेली आहे तर ती इकडे सासरी कशी येणार नाही याची मी काळजी घेईल किंवा हेच सगळं काही मी पाहेल, असं सुद्धा आता इथे रम्या पाहत बोलत असते. कारण पार्थच्या आयुष्यामध्ये काव्या कधीच येणार नाही ह्याची जिम्मेदारी माझी आहे असं ती बोलल्याच्या नंतर मात्र वसुंधरा बोलत असते, हो आपल्याला अगदी ह्या सगळ्या काही गोष्टी तशाच आणि त्याच पद्धतीने करायच्या आहेत, असं इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र रम्याला प्रचंड आनंद झालेला असतो. कारण पार्थच्या आयुष्यामध्ये तिला काव्याची जागा घ्यायची असते. आणि इकडे आता वसुआत्या बोलत असते, तू तिकडे हँडल कर, मी इकडे हिला हँडल करते, असं म्हणूनच आता दोघी फोन ठेवतात. आणि फोन ठेवल्याच्या नंतर इकडे मात्र जो काही पार्थ काव्याला शोधायला गेलेला असतो तो पार्थ धावतच घरी येतो. घरी आल्याबरोबरच समोर हॉलमध्ये जीवा दिसतो आणि तो जीवाला म्हणत असतो, जीवा खरंच काव्या त्यांच्या माहेरी आहेत ना, सुखरूप आहेत ना, असं म्हणूनच तो जीवाला मिठी मारतो आणि मिठी मारल्याच्या नंतर मात्र जीवाला प्रश्न पडतो, दादा असा का वागत आहे? आणि तेव्हाच मात्र आता इथे पार्थ बोलत असतो, अडकलेला श्वास सुरू झाला बघ, काव्या एकदाच्या सुखरूप आहेत ही गोष्ट समजली आणि त्यामुळे मला आता कुठे जाऊन बरं वाटलेलं आहे. त्यावर आता इथे जीवा बोलत असतो, ती अशी अचानक माहेरी गेली कोणालाच न सांगता, त्यामुळे तुला तिचा राग नाही आला? त्यावर तो बोलत असतो, राग काय येणार, राग नाही आला, उलट मला त्यांची खूप जास्त काळजीच वाटत होती. हे त्याच्या तोंडून शब्द ऐकल्याच्या नंतर मात्र इथे जीवाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. मला त्यांची सगळ्यात जास्त काळजी वाटत होती आणि एकदा का एखाद्याबद्दल फिलिंग्स वाटायला लागल्या ना, मग तो कितीही चुका करू दे, त्याचं काहीच वाटत नाही, उलट काळजी वाटते. असं म्हणूनच आता जीवा त्याच्याकरिता पाणी देत असतो आणि इथे मात्र तो सोफ्यावर जाऊन पाणी पित असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला काव्यासमोर कॉफीचा मग असतो आणि काव्या म्हणत असते, thanks Parth. Parth असं म्हणूनच अनिशा तिला म्हणत असते, पार्थ पार्थ म्हणतेस तू, अगं मी कोण आहे, पार्थची आठवण येते तुला? आणि तेव्हा आता काव्या म्हणत असते, अगं नाही नाही तसं नाही आहे, नेहमी माझ्यासाठी पार्थ कॉफी घेऊन येतात ना म्हणून म्हटले मी, म्हणून माझा गोंधळ झाला. अच्छा म्हणजे तुला माझ्यामध्ये सुद्धा पार्थ दिसायला लागलेला आहे तर, हे बाई असं काही नको ना करू आणि मला ह्या कॉफीची खूप जास्त गरज होती, बरं झालं कॉफी पिले ना म्हणजे अभ्यासाला निवांत आपण अभ्यास करू शकतो. एक काम करू, मी ना अंथरूण घालते आणि अंथरूण घातलं ना तर मग आरामात झोपता येईल. अंथरूण का घालणार आहेस, आपण इथे आरामात बेडवर दोघी झोपू ना. तेव्हा मात्र का काव्याला काय करावं काय नाही ह्या गोष्टी कळतच नसतात. इकडे मात्र जीवा आता खूप विचार करत असतो, त्याला जे काही पार्थ बोललेला आहे त्या गोष्टी आठवत असतात. काव्याबद्दल तो बोलला होता आणि त्यामुळेच तो आता एक डायरी घेतो आणि डायरीमध्ये नेहमीप्रमाणेच लिहिणे लिहिण्याची तो इथे त्याला सवय असते आणि तीच तो इथे प्रोसेस करत असतो, जेणेकरून मनामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या एकदा मी लिहिल्या तर मला हे सगळं माझ्यासोबत काय होतंय ते कळेल, असं म्हणूनच तो लिहायला सुरुवात करत असतो. आता मात्र इथे लगेचच नंदिनी तिच्या खोलीमध्ये आलेली असते आणि नंदिनी आल्याच्यानंतर उशी घेते आणि कबडमधून एक चादर काढून घेत असते. तेव्हा तो तिला विचारतो, काय तू कुठे चाललीस, इथे झोप ना. त्यावर नंदिनी म्हणत असते, नाही मी इथे अजिबात झोपणार नाही, जोपर्यंत मला माझ्या प्रश्नांची खरी खरी उत्तरं मिळत नाहीत तोपर्यंत मी हॉलमध्ये झोपेल. तेव्हा तो बोलत असतो, असं काय करतेस तू, माझं ऐक ना, इथे झोप ना. त्यावर नंदिनी म्हणत असते, नाही काळजी करू नका, कोणालाही काही समजणार नाही, सगळे उठायच्या अगोदर मी माझा आवरून तयार असेल आणि सगळे झोपल्याच्या नंतरच मी झोपेल, जोपर्यंत मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी इथे ह्या रूममध्ये झोपणार नाही. आता मात्र इकडे पार्थ काव्या जो जीवा आहे त्याच्यासमोर खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला असतो. तो विचार करतो, मी कुठल्या मनस्थितीमध्ये अडकलेलो आहे, जोपर्यंत नंदिनीच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही तोपर्यंत ती माझं काहीच ऐकणार नाही किंवा ती इथे या खोलीमध्ये सुद्धा झोपणार नाही, असं म्हणूनच नंदिनी तिथून निघून जाते. तर आता जीवा विचार करत असतो, माझ्या मनामध्ये हा जो काही गोंधळ माजलेला आहे तो मला ह्या कागदावरती लिहून काव्यापर्यंत पोहोचावाच लागणार आहे.
तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये आता इथे नंदिनी खाली हॉलमध्ये असते आणि तेवढ्याच बाबा आलेले असतात. ते म्हणत असतात, पार्थची बायको घर सोडून गेलेली आहे ना, त्यामुळेच तर एवढं घर सगळं डोक्यावर घेतलंय.
काय मग आता?
पण एकदा विचार कर, जीवाची बायको जर घर सोडून गेलेली असती तर अजिबात असं घर डोक्यावर कोणी घेतलं नसतं. इकडे नंदिनी हॉलमध्ये झोपलेली असते आणि तेव्हा जीवा तिथे आलेला असतो आणि तो नंदिनीच्या अंगावर जे पांघरूण आहे ते निघलेलं असतं आणि तोच ते पांघरूण तिला घालण्याचं काम करत असतो. इथे मात्र जीवाला नंदिनीची खूप जास्त काळजी वाटत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही आपली मानिनी आहे, मानिनीने चौघांची नावं बोर्डवर लिहिलेली असतात. नंदिनी, जीवाने, काव्या या चौ तिघांच्या आयुष्यामध्ये खूप काही चाललेलं आहे. फक्त आणि फक्त पार्थ सोडता पार्थ नॉर्मल आहे, पण ह्या तिघांमध्ये काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम आहे. काय प्रॉब्लेम आहे हे तर मला आता इथे शोधलंच पाहिजे, असाच इथे मानिनी विचार करत असते. आणि हे सगळं काय आहे याचाच विचार करता करता मानिनी मात्र खूप मोठ्या टोकाला इथे जाऊन पोहोचलेली सुद्धा असते. तर आता प्रेक्षकांनो, सगळ्यात मोठा इंटरेस्टिंग असा ट्विस्ट म्हणजेच की जेव्हा आता काव्या इकडे माहेरी गेलेली असते आणि माहेरी गेल्याच्यानंतर मात्र तिच्यासमोर एक अननोन व्यक्ती येऊन उभी राहत असते. खूप उशिरा ती व्यक्ती इथे आलेली असते आणि खूप उशिरा ती इथे व्यक्ती आल्याच्यानंतर पूर्ण तिनं स्वतःला कव्हर केलेलं असतं आणि कव्हर केल्याच्यानंतर आता इथे जो काही पार्थ जीवा आहे, जीवाने मात्र तिच्याकरिता जो जी चिठ्ठी लिहिलेली असते त्या चिठ्ठीचाच तो एक बॉक्स असतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, तर ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून फक्त आणि फक्त जीवा असू शकते का आणि काव्या जीवाला ओळखू शकते का, हे पाहणं खूपच जास्त रंजक आणि त्यासोबतच इंटरेस्टिंग असणार आहे. कारण ती व्यक्ती समोर येते आणि म्हणत असते, हे तुमच्यासाठी आहे, एकदा तुम्ही हे वाचून घ्या आणि याचा रिप्लाय करवा. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात या भागाच्या पुढील नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Lagnanatar hoielach prem.